उल्हासनगर शहरातील खड्ड्यांच्या राजकारणाने आता महानगरपालिकेवरती चांगलाच दबाव येऊ लागला आहे. त्यात आता भाजप आमदार कुमार आयलानी आणि जिल्हाध्यक्ष राजेश वधारिया यांनी उडी घेतली असून या दोघांनी आयुक्त मनिषा आव्हाळे यांना एका आठवड्याचा अल्टिमेट दिला आहे. खड्डे भरले नाहीत आयुक्तांच्या विरोधात धरणे आंदोलनाचा इशारा या ठिकाणी देण्यात आलाय. तर खड्ड्यांविषयी रोज असंख्य तक्रारी येत असून अनेक नागरिक मोटरसायकलवरून पडून नित्याने जखमी होत आहे. या संदर्भात आयुक्त मनिषा आव्हाळे यांना प्रत्यक्ष भेटीत आणि फोनवर सांगून देखील खड्डे भरण्यासाठी गांभीर्याने घेत येत नसल्याने त्यांना खड्डे भरण्याकरिता एका आठवड्याचा अल्टिमेटम दिला गेला आहे. त्यानंतर जिल्हाध्यक्ष राजेश वधारिया, पदाधिकारी, माजी नगरसेवक, व्यापारी धरणे आंदोलन करणार असल्याचा इशारा आमदार कुमार आयलानी यांनी दिला आहे. दरम्यान यापूर्वी ओमी कलानी यांनी खड्ड्यात आंदोलन करताना शर्म करो खड्डे भरो असं ब्रीदवाक्य तयार केलं होतं. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने खड्ड्यांच्या सभोवताली रांगोळ्या काढून वृक्षारोपण केलं होतं. आजही मनसेने नेताजी चौकात आंदोलन केलं आहे. मास्टिक अफ्लास्टन डांबर रिझल्ट देणार या संदर्भात आयुक्त मनीषा आव्हाळे यांच्याशी संपर्क साधला असताना महानगरपालिका अधिकारी कर्मचारी यांनी रात्रीच्या वेळेस खड्डे भरण्यासाठी कंबर कसली आहे. दिवसा नागरिकांचा त्रास टाळण्यासाठी रात्रीच्या सुमारास पावसातही मजबूत आणि घट्ट पकड घेणाऱ्या उकडत्या मास्टिक अल्फास्टन डांबरामधून खड्डे भरण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवरती सुरू करण्यात आली आहे. येत्या काही दिवसातच मास्टिक अस्फ्लास्टन डांबर रिझल्ट देणार असल्याचा विश्वास या ठिकाणी आव्हाळे यांनी व्यक्त केला आहे.
ये आखिरी चेतावनी है कि मैं, हमारे जिला अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, सभी व्यापारीगण अगले सात दिनों के भीतर यदि शहर की सड़कों को खड्डा मुक्त नहीं किया गया तो हम महानगर पालिका के बाहर भूख हड़ताल पे बैठेंगे, आंदोलन करेंगे। शहर की गंभीर समस्या है। आज उस सिलसिले में हमने कमिश्नर मैडम को पत्र भी दिए हैं, डी सी पी साहब को भी पत्र दिए हैं। ये मेरा पत्र, हमारे जिला अध्यक्ष का पत्र। आज हम मजबूर हो गए हैं शहर की समस्याओं को देखते हुए। एक तरफ शहर में त्योहार रहे, आज हम लोग का सिंधी समुदाय का चालिया साहब चल रहा है, आज गणपति आ रही है, आज नवरात्रि आने वाले हैं, जन्माष्टमी है। इन फेस्टिवल को छोड़ के भी हमारा कर्तव्य बनता है कि रेगुलर खड्डे मुक्त उल्हासनगर हो, रास्ते सुंदर होना चाहिए, ये हमारी जवाबदारी है। लेकिन हम ये गंभीर रूप इसके लिए ले रहे हैं क्योंकि आयुक्त मैडम ध्यान नहीं दे रही है, उसका ध्यान दिलाने के लिए हम भूख हड़ताल पे बैठ रहे हैं।